दर रविवारी होणाऱ्या श्री स्वामी समर्थ बालसंस्कार केंद्र नवापूर येथे महिला दिनानिमित्ताने नारीशक्ती युवती मंडळ व बालसंस्कार केंद्र यांच्यामार्फत मुलांना व मुलींना कराटे, मार्शल आर्ट, लाठीकाठी, काथा व आपल्यावर होणारे संस्कार याचे प्रशिक्षण ज्योती चौधरी यांनी दिले व अनिता सूर्यवंशी आणि वंदना भोकरे यांनी मुलांवर होणारे संस्कारांबद्दल मार्गदर्शन केले व तन्वी खेरकर व प्रांजल पाटील व मानसी शिनकर यांनी काथा या धाडसी खेळाचा डेमो करून दाखवला. नीरज फराटे यांनी लाठी कशी चालवायची याचे प्रात्यक्षिक करून दाखवले, तर समर्थ चव्हाण यांनी कालभैरव अष्टक तोंडी म्हणून दाखवले. या सर्व मुलांचे केंद्रामार्फत कौतुक करण्यात आले. नारीशक्ती युवती परिषदेच्या संस्थापक अध्यक्षा ज्योती चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले व वंदनाताई यांनी मुलांना लहान वयातच आपल्यावर कसे संस्कार करून घ्यायचे याचे खूप छान मार्गदर्शन केले. अनिताताई यांनी मुलांना योगा, व्यायाम आपल्या आरोग्यासाठी किती फायदादायक असतो हे मुलांना चांगल्या पद्धतीने समजावून सांगितले व आपण किती वेळ आराम केला पाहिजे व जेवणात काय आहार घ्यावेत याचेही मोलाचे मार्गदर्शन अनिताताई यांनी केले. सदर कार्यक्रमास रणधीरे सर व निलेश सोनार तसेच केंद्रातील प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाची समाप्ती अनिता सूर्यवंशी यांनी आभार व्यक्त करून समाप्ती केली. Bureau report, Navapur Express News, Navapur.